नमस्कार मी भरत विटकर विशेष मुक्त भटकेई मुक्त समुदायाच्या वतीने आज मी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला सगळ्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसीचा वाद टोकाला पेटलेला आहे सगळेजण ओबीसी आणि मराठाच्या वादाकडे लक्ष देत आहेत परंतु आपल्याला एक गोष्ट मला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून निदर्शनास आणून द्यायची होती ओबीसी ओबीसी कर सगळीकडे केलं जात आहे परंतु माझा मुक्त परवर्ग सुद्धा ह्या ओबीसीचाच घटक आहे परंतु त्याला ओबीसी म्हणूनच गृहित धरलं गेलेला आहे आपल्याला माहिती की की मुक्त परवर्ग हा गावगाड्याचा भाग नाही त्याला गावगाड्यात कुणीही जवळ केलेलं नाही ब्रिटिश काळापासून त्याला वेगळं वागवलेलं आहे असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण ठेवलेलं आहे राजकीय आरक्षण ते भटक्याईमुक्तांना ओबीसी गृहित धरून दिलेलं आहे गेल्या वीस वर्षापासून म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून जे दिलेलं आरक्षण आहे या आरक्षणाचा फायदा माझ्या प्रवर्गाला अजिबात महाराष्ट्रामध्ये झालेला नाही मात्र आमच्या नावावर सगळीकडे ओबीसीच्या चळवळीमध्ये भांडवल केलं जातं मुक्त असे मुक्त तसे मुक परंतु प्रत्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षणाच्या बाबतीत आम्ही शून्याच्या बरोबर आहोत हे वास्तव आहे आणि हे वास्तव मला या प्रेस मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे मला सांगायचं आहे आम्हाला तुम्ही जर या राज्य सरकारने एकोणीसशे सदुसष्ट सालापासून भटकेमुक्त वर्ग शिक्षण आणि नोकरीमध्ये सेपरेट ठेवलेला आहे भारतीय संविधानाने दिलेलं समानतेच्या संधीचं तत्व शिक्षणाने नोकरीमध्ये वेगळं ठेवलं किंवा दिलं लागू केलं ला। मात्र राजकीय के आरक्षणामध्ये एकत्र का ठेवलंय ही गोष्ट गेल्या तीस वर्षापासून फक्त अंधारात आहे त्याच्यामुळे माझ्या समाजाचं राजकीय दृष्ट्या फार मोठं नुकसान होत आहे आणि होत राहणार आहे आज मराठा समाज सरसकट जर ओबीसीत आला किंबोना तो ओबीसीत जमा जमाय आणि मग आम्हाला राजकीय आरक्षण कोण देणार आमची माणसं कशी इलेक्शन लढवणार ग्रामपंचायतीमध्ये माझा समाज निवडून जाऊ शकत नाही पंचायत समिती जात नाही जिल्हा परिषद जात नाही नगरपालिकेत जाणार नाही आणि महानगरपालिकेत सुद्धा जाणार नाही मग आम्हाला राजकीय आरक्षण दिलंय आमच्या नावानं ना। त्याचा उपयोग काय अजिबात आता गृहित धरून चालणार नाही आम्ही ओबीसी नाही आहोत आम्हाला ब्रिटिशांनी गुन्हेगार घोषित केलेल्या वर्गामध्ये आम्हाला आमचं घोषित केलेलं होतं तेव्हापासून आमचा वेगळा प्रवर्ग आहे महाराष्ट्राने आम्हाला विमुक्त भटके नावाने ओळख दिली मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगळा वर्ग म्हणून का मान्यता दिली जात नाही खरं तर हे राज्य सरकारच्या अखतरीतला विषय आहे राज्य सरकार हे करू शकतं परंतु दुर्दैवानं भटकेमुक्त समाज माझा गाफील आहे या संदर्भात जागा नाही आणि म्हणून हा विषय आमचा तसाच पडलेला आहे मात्र आज ह्या ओबीसी आणि मराठा संघर्षामध्ये आमची सुद्धा मागणी घेऊन आम्ही आता पुढे येऊ इच्छितो आहे मुक्त पर्व हा वेगळा आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांतलं राजकीय आरक्षण सुद्धा वेगळं झालं पाहिजे ही आमच्या या निमित्तानं मागणी आहे आणि ही जर मागणी सरकारने मान्य नाही केली तर आपल्याला माहिती आहे मुक्त भटक्यांचे पंढरी म्हणजे मडी या ठिकाणी आमचे पूर्वज न्याय निवडा करून आमच्या समाजाला जगवत होते आज आम्ही आधुनिक भटके पुन्हा एकदा मडीला जाणार आणि त्या ठिकाणी समाज बांधवाला बोलणार आणि आपल्या समाज बांधवावर राजकीय दृष्ट्या जो अन्याय होतोय तो त्यांच्यासमोर हो मांडणार आणि सरकारला आम्ही इशारा देणार त्या ठिकाणी इशारा मेळावा घेऊन आम्ही इशारा देणार आणि जर समजा इशारा मेळाल्या इशाऱ्याने आमचं राजकीय आरक्षण सेपरेट केलं नाही तर आम्ही मडी ते मंत्रालय राजकीय आरक्षणासाठी सेपरेट मोर्चा भटके मुक्तांचा काढणार ही आमची निमित्तानाची मागणी आहे धन्यवाद मुळात आजपासून आमच्या आंदोलनाची ठिंगी सुरू झालेली आहे आम्ही आजपासून महाराष्ट्रातल्या पा, पालामध्ये झोपड्यामध्ये गावगावी वड्याच्या कडाला राहणाऱ्या बदक्या बांधवांपर्यंत मला मेसेज पोहोचवायचा आहे आपल्या आपली त्याच्यामध्ये आम्हाला मदतीची गरज आहे आम्ही त्या, त्या सगळ्या बांधवांना चौदा तारखेला मडी या ठिकाणी बोलवणार आहोत आणि कालच तर मी बैठक त्या ठिकाणी जाऊन घेतलेली आहे तिथली सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे आता या निमित्तानं महाराष्ट्रातले भटकेमुक्त आम्ही तिथे येणार आणि त्या ठिकाणी आम्ही भटक्यांचा इशारा मेळावा घेणार आणि सरकारला इशारा देणार